जय देव जय भक्ती. आपण पाहत आहात 33 कोटी. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना साष्टांग नमस्कार करते. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची जीवनगाथा. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे महाराष्ट्रातील महान संतांपैकी एक. त्यांनी आपल्या आयुष्यात एकच साधन सांगितले, ते राम नाम. त्यांच्या आयुष्याची कहाणी साधी, थोडक्यात घडणाऱ्या घटनांनी भरलेली असती तरी त्या साधेपणातही अध्यात्माचा विलक्षण तेज दिसून येतो. गोंदवलेकर महाराज यांचा जन्म 1845 रोजी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातल्या गोंदवले या छोट्या खेड्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगा पाटील आणि आईचे नाव सरस्वतीबाई होते. घरात साधेपणा, भक्ती आणि शांत वातावरण असल्यामुळे लहानपणापासूनच महाराजांमध्ये धार्मिकतेची बीजे रुजली. लहानग्या राजाला कामधंदे, खेळ यापेक्षा सत्संग, गोड bhajan आणि देवपूजा अधिक आवडत असे. गावातील वयोवृद्धांना ते खूप आदराने भेटत आणि त्यांच्याकडून धर्म, नीती आणि भक्तीविषयीचे धडे घेत. राजा थोडे मोठे झाले तसे त्यांचा स्वभाव अधिक गंभीर आणि अंतर्मुख होत गेला. त्यांना बाह्य जग, संपत्ती, नाम, प्रतिष्ठा यांचा फारसा मोहच नव्हता. अभ्यासात ते खूप चांगले होते, पण त्यांचा ओढा अध्यात्माकडे जास्त होता. या काळात ते बराच वेळ एकांतात बसून जप, ध्यान आणि विचार सतत करीत. त्यांच्या अंतर्मनात एक अनामिक शक्ती जागृत होत होती. ही शक्ती म्हणजेच पुढे प्रकट होणारे ब्रह्मचैतन्य. साधनेची ओढ वाढत गेली तशी त्यांनी आपल्या जीवनाचा मार्ग निश्चित केला. त्यांनी जगण्याचे ध्येय म्हणून नामसाधना स्वीकारली. त्यांच्या मते कलियुगात परमेश्वराला मिळविण्याचा सर्वात सोपा, थेट आणि निखळ मार्ग म्हणजे रामाचे नाम.
ते म्हणत असत, नामात आणि नामी रामात कोणताच फरक नाही. त्यानंतर त्यांनी स्थिरपणे एकच गोष्ट केली, रामनामाचा अखंड जप. त्यांच्या जपात एक प्रकारची शक्ती होती. त्यामुळे त्यांच्या आजूबाजूचे वातावरणही शांत, प्रसन्न, पवित्र व्हायचे. गोंदवले हळूहळू एक आध्यात्मिक ऊर्जा केंद्र बनू लागले. लोकांना तिथे अनोखी शांतता अनुभवायला मिळे. महाराजांच्या वागण्यात अहंकार नव्हता. ते सर्वांशी प्रेमाने बोलत, सर्वांना समजून घेत आणि सर्वांना एकच साधन सुचवत, राम नाम घ्या. ते म्हणत, जेथे नाम तेथे समाधान. लोक दूरदूरून त्यांना भेटण्यासाठी येऊ लागले. अनेकांना त्यांच्याकडून मिळालेल्या नामस्मरणामुळे मानसिक बदल, आत्मविश्वास आणि जीवनात स्थिरता मिळाली. गोंदवलेकर महाराजांनी फक्त अध्यात्मच नाही तर समाजकार्यही मोठ्या प्रमाणात केले. त्यांनी गरीब, भुकेले, संकटात सापडलेल्यांना मदत केली. अनेक वेळा गावातील वाद मिटवणे, अडचणीतल्या कुटुंबांना आधार देणे अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी शांतपणे पार पाडल्या. त्यांना धनसंपत्ती, मानपान यात कोणताही रस नव्हता. जे काही ते सर्वजण कल्याणासाठी वापरत असत. त्यांनी समाजाला उपदेश केले, राम नाम हेच कलियुगातील सर्वोत्तम साधन आहे. नाम केल्याने सर्व दुःखे बुडून जातात. सद्गुरुभक्ती आणि सत्संग अनिवार्य आहे. साधना ही आज केली तर उद्या नाही, उद्या केली तर परवा नाही, असं त्याच्यामध्ये खंड पाडू नये. साधना ही नेहमी सातत्याने करावी. जीवनात प्रेम, करुणा आणि नम्रता ठेवावी. त्यांचे बोलण्यामध्ये एवढा गोडवा असायचा की त्यांचे शब्द हे एखाद्या फळाचा रस वाटायचे. अगदी त्याचप्रमाणे रसाळ, आणि ते शब्द हे कानी पडावे आणि तासन तास ऐकत राहावे असे वाटायचे. या फळाच्या गराप्रमाणे गोड असणाऱ्या रसाळ आवाजाने 22 डिसेंबर 1913 रोजी गोंदवले येथे शांतपणे महासमाधी स्वीकारली.
त्यांनी जरी आजही समाधी घेतली तरीही त्यांची शिकवण, त्यांनी दिलेले नाम जपाचे धडे, नाम महिमा आजही गोंदवल्यामध्ये जिवंत आहे. गोंदवले आजही भक्तांसाठी तितकेच पवित्र, तितकेच ऊर्जायुक्त आणि आनंददायी स्थान आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे जीवन म्हणजे साधेपणाचे सौंदर्य, नामस्मरणाची शक्ती, देवावरील अखंड श्रद्धा, सेवाभाव आणि प्रेम. त्यांनी दाखवलेला मार्ग आजही लाखो साधकांच्या जीवनात प्रकाश आणि आशा निर्माण करतो. महाराजांचे राम नाम, त्यांचा उपदेश आणि त्यांची परंपरा काळानुसार अधिकच तेजस्वी होत आहे. भक्तांच्या दृष्टीमध्ये आजही जिवंत असणारे गोंदवलेकर महाराज म्हणजे काय? गोंदवलेच्या वाऱ्यात आजही एक सुवास दरवळतो, तो महाराजांच्या नामाचा, जो मनाला थेट स्पर्शून जातो. डोळ्यात येतं ते त्यांचं तेज, शांत, निर्मळ, करुणामय, जणू साक्षात रामभक्तीने स्पर्शलेला दिव्य प्रकाशमय. रामनामाची माळ जणू त्यांच्या श्वासांतच गुंफलेली, एक जप, दोन जप, अनंत जपांची अखंड सुरू असलेली. त्यांच्या ओठातून उमटलेलं राम आजही जीवाला धरून ठेवतं. मनाची रिकामी कुपी क्षणात भरून समाधान देतं. महाराजांचे शब्द नव्हते, ते तर उष्ण रक्तातील ज्वाला. एक राम म्हणताच अंतर्मनात उठते भक्तीची लाट मोठी, ज्वाला ज्वाला. त्यांच्या दर्शनाने अंतःकरणातली ओल पाझरू लागे. नामाच्या गोडीने मनाचा प्रत्येक कोपरा उजळू लागे. गोंदवलेच्या झुळीतही रामनामाचा स्पंदन असतो आणि महाराजांची कृपा जिथे नाम उच्चारला जातो तिथेच बरसतो. नामामध्ये हरवून जातो जीव, जणू मऊ चांदण्यात न्हातो. गुरुच्या संगतीने मन रितं होतं, पुन्हा नवीन भरून जातो. म्हणून आजही हृदयात एक आवाज उठतो, महाराजांच्या चरणी जाऊन बसावं आणि राम नामात हरवून जावं. त्यांच्या प्रेमाचा एक कणही लाभला तरी आयुष्यातील सर्व अंधार कालिमेसारखा नाहीसा होऊन जाईल.
राम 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 म्हणता म्हणता आतल्या आत्म्यात त्यांच्या उपस्थितीची जाणीव होते. जगणं हलकं होतं, मन शांत होतं आणि जीवाला कळतं, महाराजच नाही, ते तर चालतं बोलतं नामच होतं, ते तर चालतं बोलतं नामच होतं. खरंच गोंदवलेकर महाराज म्हणजे साक्षात जणू रामच. आजही ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे नाव ओठी आल्यानंतर या जन्माचं सार्थक झालं असं वाटतं. हे प्रभू, तुझी सेवा करण्याची संधी ह्या जन्मात काय, पुढच्याही जन्मी दे. पुढचाही जन्म हा मला तुझ्या भक्ताचाच दे आणि सदैव आमच्या ओठी श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हेच वाक्य जपू दे. हे वाक्य नसून हे एक माझ्यासाठी, आमच्यासाठी अमृत संजीवनी आहे. हे भगवंता, तुझा जय जयकार असो. चुकले असले शब्द माझे तर त्याची माफी मागतो. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जय देव, जय भक्ती. आपण पाहिले 33 कोटी. दर्शन घ्या, भक्ती अनुभवा आणि असे दिव्य सेवेसाठी सबस्क्राईब करा आपलंच 33 कोटी. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.